मला वाटतं ही फार काही नवीन घटना नाही आहे नवीन बातमी नाही आहे कारण महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एखादा प्रस्ताव तयार करायचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा त्याची फिजिबिलिटी तपासायची त्याला खर्च किती येईल हे सगळं करायचं जवळपास जागा ठरवायची आणि सगळं झालं रे झालं गुजरातला हा प्रकल्प पळवायचा आणि याच्यातून एक स्पष्ट होतं की सिंधुदुर्गमध्ये जे लोक फार भारतीय जनता जे सकाळपासून वटवट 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 करत असतात मग राणे असतील सामंत असतील केसरकर असतील या लोकांना एक ड्युटी शिवसेनेवर टीका टिप्पणी करणं स्वतःच्या जिल्ह्याखाली स्वतःच्या पुराखाली काय जळतं हे बघायचं नाही यांच्या पुराखालचा पानबुडीचा चांगला पर्यटनाच्या दृष्टीनं महत्वाचा प्रकल्प गुजरातला गेलेला आहे त्याला जबाबदार हे लोक हे नुसते टीका टिप्पणी करण्या शिवसेना शिवसेना उद्धवजी ठाकरे उद्धवजी ठाकरे उद्धवजी ठाकरे याच्यातच गुंग आहे यांचे चिल्ले पिल्ले पण तेच काम करतात आणि म्हणून हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं कोकणाच्या दृष्टीने दृष्टीनं हितावं नाही रिफायनरी नाहीत गुजरातला ती <coughs> बारसूलाच करायची म्हणतात पानबुडी कशी नेतात गुजरातला पर्यटनाच्या दृष्टीनं हा फायदा देणारा प्रकल्प का तिकडे न्यायचा आणि म्हणून या महाराष्ट्राविषयी या सरकारची भूमिका दिसत असताना या भागातलं नेतृत्व सुद्धा जे आहे त्याच बेजबाबदारपणे काम करतो फक्त बडबड करायची वटवट करायची टिका टिपणी करायची आणि स्वतःच्या भागातील विकासाच्याकडे लक्ष द्यायचं नाही या महाराष्ट्राच्या हिताकडे लक्ष द्यायचं नाही ही परिस्थिती आहे आणि मला वाटतं हे सरकार असेपर्यंत हीच परिस्थिती राहणार कारण गुजरात समोर गुजरातचे जे कोणी आहे त्यांच्या समोर हे लोक तोंड सुद्धा उघडू शकत नाही त्यांची जीभ आणि त्यांचं तोंड ही तर चालतं फक्त बाकी दुसरीकडे चालत नाही महाविकास आघाडी काळामध्ये आर्थिक तरतूद सुद्धा झाली होती सगळं झालं होतं प्रकल्प त्याच वेळेस तसं दोन हजार अठरा पासून या प्रकल्पाची सगळी पायाभरणी सुरू झालेली आहे ला परंतु लास्ट हा प्रकल्प गुजरातला गेलेला आहे